आज सकाळची सुरुवात गंगूपासनं आणि रात्री नंदी बघा किती आपलं तुरी सांडलाय. आज पोती शिवून घ्यायचं आहे, त्यांना वेळ मिळालाच नाही. आला तू, तुला पण घालायचं की. थांब मला चप्पल घालू दे सरक. हे बघा किती ओढ खाते काय. थांब नंदीला जरा काढू ह्यातलं. खात पण नाही नंदी, पण सवय लावण्यासाठी. अरे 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 दम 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 दम. झाडं खाते, नुसतं झाडं खाते. धर का शिक जरा खायला शिक. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळ सकाळी अगदी कडाक्याची थंडी, इतकी थंडी आहे ना, भरपूर थंडी, कुठलीच सकाळ सकाळी कामं करू वाटत नाही. काय तर करायला गेलं की असं लागतंय आपल्याला, ह हलकं जरी लागलं तर ते थंडीमध्ये इतकं कळ लागते ना, खूप लागते. जसं की बघा जेव्हा बाहेरचे आपण कामं करतो त्यावेळेस भरपूर म्हणजे भरपूर लागते. आणि <laughs> लकीला वाटते मला सोडून ह्यांनाच खायला देतात, तर त्याला पण घालायचं आहे. आज ताक करणार, तर आज ता आज ताक केलं ना तीन दिवस घालवते, म्हणजे त्याला ताक चपाती भात ताक असं घालेन. आज करते ताक त्याला. आणि आंघोळ पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं घालावं म्हणते. तर इतकी थंडी आहे ना, सईपरी उठव म्हणलं ते सहा वाजता अभ्यासाला, पण नकोच, म्हणजे जेव्हा उठतील तेव्हा करतील अभ्यास. चला म्हटलं मला आज ना खूप दिवस झालं सोलापुरी धपाटे खावाशी वाटत होते, पण माझ्याकडं ना किती दिवस झालं, महिना झालं मी ज्वारीचं पीठ दळलंच नव्हते. म्हटलं थंडी आहे, थंडी असेपर्यंत आपल्या घरचं पिकलेलं बाजरी आणि खूप चविष्ट लागले सगळ्यांना, त्यामुळे दररोज तेच चालू आहे बाजरीची भाकरी. काल ज्वारीचं पीठ दळले होते, म्हणलं चला आज आमच्या पद्धतीनं सोलापुरी धपाटे करावं. तर चला काहीच तयार केलं नाही, देवपूजा तेवढी झालेली आहे, चहा झाला आहे. तर चला हे तुरी नंतर भरून घ्यायच्या गारव्यात. हा कट्टा दिसायला दिसतो फरशी, पण इतकी गार पडते नाही, अगदी बर्फासारखी गार. तर सगळं झालेलं आहे, रांगोळी, देवपूजा, तुळशीची पूजा. जेव्हा देवपूजा खूप लवकर झालेली आहे तर मला दाखवते. परी जेव्हा देवपूजा किंवा संध्याकाळचा दिवाबत्ती करते कशी कुंकू लावते बघा. तुळशीला अक्षरशः <laughs> नटवले परीनं, असे वेगवेगळ्या बांगड्या घालते. तर हे बघा असे कुंकू बिंकू लावून तिचं काही काही झालेलं असतंय. तर अगरबत्ती लावून झाले की मी इथली काडी वगैरे सगळं काढून घेत असते बघा. दिसायला पण ते बरं दिसत नाही आणि असं सुटसुटीत दिसत नाही. तर चला दिसते की नाही छान, आणि तुळस पण छान फुटले. फ्रीज पण ना आपलं इतकं बर्फ साचला, इतकं बर्फ साचलाय, हिमालय पर्वत पडा लागला खाली, इतकं बर्फ साचलाय. तर आपलं फ्रीज खराब झाल्यामुळे हे सारखं बर्फ साचतंय, त्यांचं असं म्हणणं आहे. सकाळ सकाळी आंघोळीच्या अगोदर फरशी पुसले होते, तर सगळं बर्फ पडून घाणे घाण झालेलं आहे. तर चला धपाटे करण्यासाठी काय काय लागते ते सगळं काढून घेते. तर बेसन पीठ घातलं तर पण चालतंय, नाही घातलं तर पण चालतंय, ऑप्शन आहे आपलं सोलापुरी धपाट्यासाठी. तर हे बघा बेडगी मिरची घेतली, जास्त तिखट नाही, बेडगी मिरची, परत लसूण, आणि ओवा घेतलाय आणि जिरं. तर हे सगळं बारीक करायचंय बघा आता. हे कोथिंबीर सगळी घालायची आणि कोथिंबीर. तर हे सगळं ना मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर हे बघा, हिरवी मिरची आहे, लसूण, ओवा, जिरं आणि कोथिंबीर आहे. मिरची बेडगी आहे त्यामुळे काय तिखट नाही, जास्तीचं घेतले. आज आमचा सगळ्यांचा नाश्ता पण होईल आणि सईपरी अगदी आवडीने घेऊन जाते डब्याला धपाटं. तर चला काय काय लागतंय ते सांगते परत. आधी चपात्या बनवून घेतल्या, कारण की बघा पोळी जर धपाटे नाही नेलं तर ऑप्शन म्हणून चपात्या पण बनवल्या. तर धपाट्यासाठी काय काय घेतलंय बघा. तर ज्वारीचं पीठ घेतलंय भरपूर प्रमाणात थोडंसं. धपाटा करण्यासाठी ज्वारीचं पीठ थोडं जास्त लागतंय आणि थोडं चिमूटभर आपलं गव्हाचं पीठ घेतलंय आणि गव्हाच्या पिठा एवढंच बेसन पीठ घेतलंय आणि भरपूर असं मीठ घेतलंय. तर जास्तीचं ज्वारीचंच. तर ही दोन्ही जर बेसन पीठ नाही घातलं तर पण चालतंय, थोडंसं किंचित आपलं गव्हाचं पीठ घातलं तर पण चालतंय, असं काय नाही. तर चला सगळं साहित्य बाहेर घेऊन जायचंय.
जे काय आपण बारीक केलेलं होतं ना मसाला, ते सगळं ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून सगळीकडे ना पसरून घ्यायचं. आणि मिक्सरच्या भांड्याला बरंच असं आपलं मिरचीचं लागलेलं असतंय ना, तर मी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून पूर्ण खंगाळून घेणार आहे. मेन म्हणजे खरं सांगू तुम्हाला, सकाळची घाई गडबड इतकी असते ना, एकदम मळताना माझ्या लक्षात आलं की मी हळदच
सकाळ सकाळी हळद विसरलेले. तर हळद हळद महत्वाचं आहे अगदी ह्या धपाट्याला. आधी हे मिक्स करून घेते, हे बघा असं. आणि आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना सेम त्याच पद्धतीनं. तर बरेच दिवस झाले, एक वर्ष झाले असतील हे धपाटे बनवून मी जुन्या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे. मोबाईल चार्जिंग लाव का बरं बंद आहे?
काय माहित आज काय.
नऊला गेलेले लाईट संध्याकाळी सहा वाजता येणार आहे.
व्हिडिओ करा.
आम्ही ना एकदमच भला मोठा लाकूड भला मोठा रेल्वे लावले, रेल्वे आज रेल्वे गाडी आठ दिवस जाईल की
पंधरा जाईल,
पंधरा दिवस, नो टेन्शन. हे बघा असं पीठ मळून घेतलंय. का बरं लाईट येणार नाही हो? हे बघा सेम आपण भाकरी करतो ना सेम त्याच पद्धतीनं, जेवढं पातळ होईल तेवढं पातळ आपलं बनवायचं. एवढंच की ह्याला पाणी पण लावायचं आणि भरपूर तेल पण लावायचं. अण्णांना आवडायचं. अण्णा म्हणलं त्यांना चावत होतं विशेष म्हणजे.
एकदा
ह्याच भोपळ्याचं भोपळ्याचं ह्या वेळेस लय भोपळे लागले नाही का? लावा बघा, मागून जसं भाकरीला पाणी लावतं सेम तसं भाकरीला पाणी आणि दोन्ही बाजूला तेल भरपूर लावायचं, जसं आपण चपाती शेकतो ना त्याचप्रमाणे. काय तर पडले असे मस्त होत आहे ते धपाटे. आई ह्याला वेज पाडतायत. कोथिंबीर घातले भरपूर. कोथिंबीर किती स्वस्त झाले आई.
काय?
कोथिंबीर लय स्वस्त झाले, दहा रुपयाला तीन पेंड्या.
होय. बघ.
कोथिंबीर मेथी सगळंच. मध्ये साठ रुपयाला पेंडी होती.
होय.
ओ होय होय, तीन पेंड्या. ते आंघोळ करा सोडून ऐका लागले बारक.
काय म्हणते?
तीन पेंड्या येते ते का मला. सगळं लक्ष हितच आहे. लय घातलंय कोथिंबीर, मस्तच लागणार आहे. दही घे, चमच्याने आणले, घे खालचं गरम. आत खाणार आहे का? चला खा सगळे धपाटे. आणखी वाव वाव नाही मग तुम्ही काय करायचं तुमचं आवरच तर. आणि चला अशी वांग्याची भाजी तडका मारून आणलेली, घरची वांगी, घर कोथिंबीर स्वस्त, त्यामुळे कोथिंबीरचं प्रमाण जास्त आहे. ओ आवर लवकर चला, आवरा की नाश्ता. फोनवर बोलते ती काय, चल की पिल्लू नाश्ता करायला. आणि इकडं ह्यांचं पोतं शिवायचं चालू आहे. म्हटलं पोती शिवा, नंदी रोज सुटते आणि नंदी सगळं सांडून मोकळं करायला लागलाय. एक ना एक दाणा महत्वाचं आहे, बाकी ते सांडलंय. परत भरणार आहे मी काम झाल्यावर.
माहित नाही बरं, मी अजून काय दिलं नाही.
कर पाणी येतंय, सव्वा नऊ वाजले. परत लय घाई होते एकदम सगळ्या गोष्टीच्या. निघत नाही ना आता ह्यात ना? हाय छान नाश्ता करून घेतो. मला दही आणि सॉस दोन्ही मिक्स खूप आवडतं. सईचंच ताट घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आमचं चाललंय नाश्ता. सगळं सामान. एका ताईंची कमेंट होती की लकीसाठी कडुलिंबाचा पाला, सीताफळाचा पाला वगैरे घालून पाणी तापवा आणि आंघोळ घाला. तर लकीसाठी आयुर्वेदिक पाणी इथं चालू आहे. तर लकीचं हे साबण आहे, तर हे साबण पिसव्यासाठी पण आणि त्याच्या सरक म्हणजे ह्याच्यासाठी काय ते डॉगसाठी जे साबण असते ते आणलेले आहे. तर गरम पाणी तापवले, एक लेस सापडलं, कारण की लकीचं आता दावं नंदीला बांधले बघा, ते कसं पेरू झाड खाते. ए ए ए टाक. माझं धुणं भांडी नळाला पाणी सगळं होस तर ना भरपूर असं अर्क उतरलेलं आहे लिंबाचं पालाचं आणि सीताफळाचं पालाचं. तर ते एक उपाय मी करून बघणार आहे. शेवटी आयुर्वेदिक ते आयुर्वेदिक खाऊ पिऊ सगळं घातलेलं आहे. आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, किती पण तुम्ही म्हणजे जोरात हाक मारायचं नसेल, लकी जर बोललं पळत पळत धावत येतं आहे अगदी. त्याला पण माहीत झालं आहे आता की मला आंघोळ घालणार आहे आता. होय लकी? चला तर त्याचं पाणी आणते, हाय असं पातेलच उचलून आणते. तर आगीन गाडीवरच शिजवले. हे बघा किती अर्क उतरलाय बघा पाण्याचा कलर. थोडंसं ह्यात गार पाणी घालावं लागणार आहे मला. तर ह्याच्यानं आंघोळ घालते मस्त लकीला. आणलंय ह्यानं झोपलाय निवांत. झोपलाय, झोपू दे आता ह्याने आल्यावर. लकी तुला का झोपवायला आणले? अहो लकीला आंघोळ घालायचे म्हणून लकीला आणलंय. कोण दिलं? आपल्यातलं
कुठली?
बापूंनी दिले, बापूंनी.
अगं बाई गं, बापूला.
हम्म आमच्या छोट्या सासऱ्यांनी अशी हे बघा कोथिंबीर दिलेली आहे छान मस्त. आता कोथिंबीरच्या वड्या बनवायला पाहिजे. धपाट्या झाल्या आता वड्या बनवू, वड्या ताजे आहे फ्रेश. मी म्हणते <laughs> बदलून बदलून पण पाहिजे हो ह्यांना.
हा हा हा.
बांधावरच लय नाश करते, काय सांगू नका. पेरू तर सगळं निम्म खलास केलाय बघा. झाडाखालीच घालूया. उकळ जाम पाणी. उठला बाई, बरं झाला उठला.
जरा गार सोमोठी गेली की.
सोमाटी करते की एक चांगला पठ्ठा आणूया हो.
तिकडे घेतला असते.
ते घाण नाही, लिंबाचा पाला आणि सीताफळाचा पाला आहे ते किड जाणे. आणले आणले मग घाण कसं आहे, सकाळ धरण्याला किती राबायला लागले मी. तास दोन तास झालं पाणी तापतोय. मस्त कोमट आहे. जरा फरक पडला असेल की पिसव्यात बघा बघ जरा कालच्या पेक्षा किती. नाही पडत ते, हलकं बांधा जात नाही. गेलेत का नाही? होय गेलेत का नाही?
आहे ते जातील कसे लगेच.
कसं हो लगातार दोन दिवस झाला होते. लय बरा ह्याच दिवाळीची आंघोळ चालू आहे.
पलीकडे जाणार ते.
लावलंय गे.
हा हा.
मेले ते जिवंत आहे त्या, मेले त्या ना.
नाही रे.
उद्या लावू अजून जरा औषध. हे पिसवा संपलं की हो सुधारलाच म्हणायचा. अजून आणू गरम पाणी. ह्याला तिकडं बांधूया, मातीत जातोय लगेच. सकाळची सगळी कामं आवरली, लकीला आंघोळ घातले तर त्याला उन्हात सोडले बघा. तर जेवणाच्या अगोदर म्हटलं तर आपलं ब्लॉग टाकायच्या अगोदर तर माझं एक टायमिंग आहे ना, एक पर्यंत ब्लॉग येत असतो. तर म्हटलं जोपर्यंत होईल तेवढा होईल ब्लाऊज. काल रात्री कट केलेला, तर बरेच दिवस झालं आईचे ब्लाऊज शिवलेच नव्हते मी. तर म्हटलं आईचे ब्लाऊज शिवायला घ्यावं, तर कामानुसार मी शिवायला घेत असते. कधी कधी कंटाळा पण येतो ब्लाऊज शिवायला. जी ताईंनी साडी घेतली होती ना त्याच्यावरचा मॅचिंग होणारा ब्लाऊज आहे. तर आईचं कसं कटोरी आई घालत नाहीत आणि कटोरी नकोच वाटते आईंना. तर साधा ब्लाऊज माझं शिवायचं चालू आहे बघा आईचं ब्लाऊज. तर आईचं ब्लाऊज एकदमच मी असं शिवत असते, जसं की लगातार शिवलं तर सात आठ शिवत असते, जसं की वर्षभर आईंना ब्लाऊजची चिंता नको. तर आता बघा <laughs> मळ्यातनी कामं आपली असतो, तर सगळ्या आईंचे ब्लाऊज दररोज एक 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 शिवायला घेणार आहे मी. हिमालय पर्वत निघाला, सकाळी फ्रीज बंद केला, त्यातलं काही सामान बाहेर काढलं, तर अजून थोडं आहे.
तर त्याला पण मेल्ट व्हायला थोडा वेळ लागेल. जसं जसं मेल्ट होईल तसं तसं सगळं काढून घेते. आता त्याच्या बुडातच टाकते, दिवसभर ठिबक सिंचन. दुपारचे वाजलेत साडेतीन, तर तयार झाले. तर चहा वगैरे केला आईना ह्यांना मला सगळ्यांनाच केला. आणि जे काय झाडू भांडी जे जेवली होती ते सगळं आवरलं. ब्लाऊज फिटिंगचं थोडं राहिलेलं आहे, तर तिथलं सगळं सारून पटकन तयार झाले. तर हे म्हणाले की परत ह्यांना ना पाच सहा दिवस अजिबात दुपारचा वेळ नाही, दारं धरावं लागतंय आणि काय तर काही कामं निघतात शेतातले. आणखी एकदा तुरी पण धरले, मकाचं दारं फवारणी बरंच असं काय कामं चालू आहेत. तर तुझं काय असेल ते आज सांग म्हणले. तर आई म्हणाले की वाहनाचं आणून घे. तर संक्रांत जवळ येत आहे ना, तर संक्रांती तयारी पण थोडीफार करावंच लागते. साडी तर मी आणलेलीच आहे. जसं की बघा तुम्हाला मी दाखवायची राहिलेली, मुंबईचं लग्न होतं ना त्यावेळेस, जसं की बघा लग्न पण होतं आहे आणि संक्रांत पण होतं आहे, या दोन्ही हिशोबाने मी साडी घेतलेली होती. तर तीच साडी मी संक्रांतीला घालणार आहे. तर बऱ्याच ताईने तो ब्लॉग बघितला किंवा नाही, तर तुम्हाला मी ते साडी दाखवते आज किंवा उद्या. तर त्याच्यावरचं ब्लाऊज तर मी तुम्हाला शिवलेलं दाखवत होते, तरी पण दाखवते आणखीन एकदा. तर चला गंगूबाईला वरण टाकायला आले होते. आपलं तुरीचं जे भुसकट असते ना तेच घातलेलं आहे बघा. तर ते तिचं चाललंय, पाटेतलं राहिलं, खाली पडले जे तुरी असतात ना छोट्या छोट्या अडकण्या, ते तिचं खायचं चाललेलं आहे. परिसर यायच्या अगोदर म्हटलं पटकन सांगोला जाऊन यावं. आणि मार्केट भरले की नाही माहीत नाही सांगोलचं, तर म्हटलं चला तर सांगोलचं म्हणजे सणा सणावारला कसं मार्केट फुललेलं असतं हे पण तुम्हाला मी दाखवते. तर हे गेलेत बघा पेट्रोल भरायला, आपल्या इथं जवळच आहे गॅरेज. लकी निवांत आपले फिरायला आहे, अगदी स्वच्छ स्वच्छ दिसायला लागलं बघा तिथं. बघो बघोच तर ना संक्रांत आली बघा, किती पटापटा सण येऊ लागलेत ना. तर संक्रांत हा खरंच सण खूप मोठा आहे बायकांसाठी. तर बरेच दिवस आधी ना बायका तयारी करत असतात, जितकी दिवाळीची करतात ना तितकी संक्रांतीची. कारण की संक्रांत हा सण असा आहे, दिवाळी तुमची पाच दिवसाची तरी असते, पण संक्रांत बरोबर बघा आठ ते दहा दिवस असतं. जसं की बघा रथसप्तमीपर्यंत काही अडचणी आल्या काही गोष्टी, तर काही भावकीच्या गावात काही अडचणी येतात, बरेच येतात. तर जर आपल्याला काही अडचण आली तर आपण रथसप्तमीला साजरा करू शकतो, पण करतो हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणा. तर खेडेगावात तर अगदी पारंपरिक पद्धतीनं एकाच दिवसात सगळं आटोपतात, सकाळ आणि संध्याकाळ. ओटी पण लगेच बघा कसं सुगडं पण भरतात आणि त्याची पूजा करतात, एकामेकाला ओवसतो की लगेच संध्याकाळी आम्ही काय करतो ओटी भरून घेतो. काय होतंय आई सांगतात आमच्या, बरेच वेळा असं झालेलं आहे आईंचा अनुभव. तर आमचं जे <laughs> बाबर फॅमिली आहे ना, आमच्या गावातली जी भावकी आहे ना, खूप मोठी अशी भावकी आहे. तर कधी काय होईल काय सांगता येत नाही. तर बऱ्याच वेळेला असं दचका बसलेला आहे. त्यामुळे आमच्यातल्या बायका काय करतात, ठरवलंच असं, ज्या दिवशी संक्रांत असते त्या दिवशी पटकन ओट्या हळदी कुंकू सगळं उरकून घेतात, भले कितीही दगदग हो, पण इतकं भारी वाटते ना देवळात जायचं, एकामेकाला ववसायचं आणि ववसा म्हणायचा. जेव्हा आपण तीळ आणि गुलाल भांगात भरतो ना त्यावेळेस आणखीन सुद्धा ना असं म्हणजे जेव्हा आपण म्हणतो ना जे ववसायचं वाक्य असतं रामाला सीता, तर अजिबात मला आणखी सुद्धा ते आठवत नाही, मजा येते. तर म्हटलं चला, तर ह्यांना आज वेळ आहे तर आपण खरेदी करूया काय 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 काय. तसंच घरातलं थोडंफार अगदी किरकोळ असं साहित्य संपलेलं होतं, जास्तीचं असं काय नाही, अगदी म्हणजे अगदी किरकोळ. खास म्हटलं चला बांगड्या वगैरे भरावं आणि आपलं वाण सामान वगैरे आणावं. तर आणि संक्रांती म्हणजे घ्यायचं काय प्रश्न येत नाही, संक्रांती घेऊन आपल्या कुंभारी मावशी येतात, त्यामुळं आपल्याला काय टेन्शन नाही. ज्यांना म्हणजे बलुते वगैरे कोण देत नाही अगदी आठवणीनं, त्यांच्या मात्र घरी मावशी जात नाहीत, तर त्यांच्या घरी जाऊन ना संक्रांत वगैरे जाऊन आणतात. तर आई असं बोलतात, पूर्वी असायचं की एकदम असं वाड्यातल्या पाच बायका बोलवायच्या मेन मेन मेन, आणि आता जे आता संक्रांती तयार करून ठेवलं असतात ना मटके छोटे छोटे, तर ते लुटायला बोलवायचे पाच बायका. मग आपण काय करायचं, त्यांना अगदी हौसेनं मावशीला आपण साडी हळदी कुंकू न्यायचं असतं. तर आई सांगतात, पण आता ती पद्धत नाहीये, त्यांच्या सुनासुद्धा असं कसं सुशिक्षित आहेत, त्यांचे मुलंसुद्धा आता मोठ्या पोस्टवरती कामाला आहेत, त्यामुळे ते आता पद्धत मोडकळीस आलेले आहेत. पण मावशी म्हणतात जोपर्यंत आम्ही नवरा बायको जिवंत आहे ना, म्हातारे म्हातारे म्हातारा म्हातारी, तोपर्यंत आम्ही ही प्रथा चालू ठेवणार आहे. चांगली गोष्ट आहे. तर हे बघा हळदी कुंकू वगैरे काय काय घ्यायचं होतं. परीचं एक असं म्हणणं असते सारखं की आई आपण एकदम पिवळावाला तू हळद आण, छान वाटतंय. कसं आता ती पण देवपूजा करते, सई देवपूजा करते आणि भरपूर ते उंबरठा पूजन तुळशीला वगैरे लावते, मला <laughs> येऊन हळदी कुंकू लावते. तिची एक इच्छा होती, म्हटलं चला अशा म्हणजे छान आहे हळद हे, मला पण आवडलं, म्हटलं तेवढंच आपलं दहा वीस रुपयाचं हळद घेतलेलं आहे. तर मावशीसुद्धा हसायला लागल्या जेव्हा मी परीचा किस्सा सांगितला त्यावेळेस. तर बरंच असं काय काय घेतलेलं आहे. आणि बांगड्याला जास्ती गर्दी नव्हती सकाळपासून, मावशी म्हटल्या भरपूर अशी गर्दी होती. कसं आम्ही घरातून निघालाच ना अडीच तीन वाजता निघाले होतो, दुपारच्या वेळेस इतकं कोण येत नाही, म्हटलं चला बरं झालं. गेल्या वर्षी जेव्हा बांगड्या भरायला गेले होते ना, अक्षरशः लाईन लागलेली होती, बऱ्याच व्हरायटीच्या अशा बांगड्या आलेल्या. पण आपल्या इथे एक अशी पद्धत आहे, जास्तीत जास्त हिरव्याच बांगड्या घालतो आम्ही. आणि आई असं बोलतात, कारण की बघा जे मी आई करतात त्याचं मी अनुकरण करते, आईने सहसा मी जास्त दुखवत नाही. तर आता कोणी कोणी कलरच्या बांगड्या घालायला लागलेत बायका, पण शक्यतो आई म्हणाल्या की माझा पूर्ण जन्म गेला पण मी कलरच्या बांगड्या भरल्या नाही. चांगली गोष्ट आहे. तर ह्यावेळेस म्हटलं थोडंसं हिरवट वाण्यामधलं अगदी शेवाळा कलर म्हणतात ना, त्याच्यामधून मी बांगड्या घातलेला आहे. तर तुम्हाला मी नक्की दाखवणार घरी आल्यानंतर. तर बघा आमची सांगोलची बाजारपेठ, तर दाखवण्याचं वैशिष्ट्य काय, एक अशी छोटी छोटी छोटे गल्लीबोळं आहेत ना, पण इतक्या गल्लीबोळामध्ये तुम्हाला कुठलं साहित्य भेटत नाही, सगळं साहित्य भेटून जातं. सुरुवातीला मला असं वाटायचं लग्न झालं जेव्हा सांगोल्यात मी यांच्याबरोबर यायचे ना, ह्या सांगोल्यात काय मिळतंय का नाही असं वाटायचं, पण भरपूर अशा गोष्टी मिळतात. तर पर्स माझी खराब झालेली, एका ठिकाणी चेन बसून घेतलं, दुसऱ्या ठिकाणी थोडंसं बेल्ट सेल झालेलं, ते बेल्टसुद्धा ना <laughs> आपल्या त्या काकांकडनं बसून घेतलं. चिल्लर चिल्लर छोटी छोटी जी कामे होती ते सगळं करून घेतलं. तर एका ताईंची अशी कमेंट होती की ताई नारळाच्या झाडांना तू काय घालतेस, हिरवट पानं येण्यासाठी काय करायचं. तर खरं सांगू का तुम्हाला, तर मोठं मीठ घालायचं वर्षातनं दोन तीनदा तरी झाडाच्या मुळात, आणि भरपूर असं शेणखत. आणि आईंचं आणि ह्यांचं एक म्हणणं आहे, तर नारळाला ना भलं मोठं आळं करायचं असतं. जसं की बघा नारळाच्या झाडाला दिवसातून किमान तीन चार दिवसातून एक बॅरल पाणी घालावं असं म्हणतात. तर मी तर दररोज थोडं थोडं का होईना, तुम्हाला तर माहितीच आहे, झाडांना पाणी सोडत असते. आळं माझं कसं मोठंच आहे, पण मुलं सारखं झाडामध्ये खेळतात, आळं मुजवतात, पण काही हरकत नाही, तुम्ही तसं करा, खूप छान फळं पण येतात आणि झाड पण अगदी टवटवीत राहतं. तर थोडं काम होतं माझं मशीनचं. बघा मशीनची जी वात असते ना, ती वात थोडीशी माझी सैल झालेली आहे, तर मी दुरुस्त करून करून तशी शिवत होते. पण मला तर ते जास्त त्रास होतं जेव्हा मी पाय बडवते ना मशीनवरती, तेव्हा खूप पाय दुखतात. म्हणलं आधी ही वात घेऊया, वात घेतली की माझं टेन्शन जाते. कारण की बघा आपण जेव्हा सांगोला येतो काय छोट्या छोट्या गोष्टी घ्यायचं लक्षात राहत नाहीत. मग जाताना सगळ्या डोक्यात घेऊनच गेलेले होते की छोट्या छोट्या गोष्टी पहिलं करायच्या, मग नंतर मोठ्या गोष्टीकडे जायचं. तर इथे ज्या मी बाजार म्हणजे इथे येते ना मार्टमध्ये, तर ह्या मार्टमध्ये सगळ्या गोष्टी अशा मिळतात, कुठल्या मिळत नाही असं नाही. तर तांदळाचे सेल लागलेलं म्हणजे तांदूळ महोत्सव विचारलं मी, म्हणजे स्वस्त मिळते म्हणून महोत्सव लावलंय का काय, म्हणजे काय स्पेशालिटी काय, त्यांनी म्हणले नवीन नवीन माल आले म्हणून लावलेलं आहे आपलं. तर हे बघा भरपूर असं ना लुटायला इतकं साहित्य आलेलं ना संक्रांतीमध्ये, तुम्हाला काय सांगू, अक्षरशः डोळ्याचे पारणं फिटतील इतके वेगवेगळ्या रा प्रकाराचे कुंदनमधले वगैरे असे करंड हळदी कुंकाचे आलेले. प्लास्टिक जर बोलायचं काम नाही, अक्षरशः ना आपलं मेकअपचं साहित्य ठेवण्यापासून ते प्लेटा, बाऊल, वाट्या, चमचा, खरं सांगू का बाजारात काय मिळत नाही, फक्त आई वडील जर सोडलं सगळं मिळते. ते आज मला अनुभवायला मिळालेले. तरी मी तुम्हाला थोड्याच प्रकारात साहित्य दाखवलेले, इतकं भरपूर साहित्य आले ना तुम्हाला सांगते. चांगले चांगल्या व्हरायटीमधून गाळणे चाळण्यापासून ते सुरीपासून ते तुम्हाला सांगते <laughs> बटाट्याच्या साल काढण्यापासून ते सुयापासून ते इतक्या भरपूर लुटायचे साहित्य आलेले ना भरपूर. आणि घ्यायला सुद्धा बायकांची गर्दी होती. माझ्या एक मते बघा थोडंसं महागच लावलेलं होतं सगळं, खूपच महाग. जसं की बघा चार चार जरी स्टीलचे बाउल जरी तुम्ही घेतलात तर नव्याण्णव का शंभर रुपये असं काहीतरी रेट लिहिलेलं. तर किमान आपल्याला एक डझन तरी घ्यायचं असते ना. तर बरेच असे छान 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 भरणी आलेले. मी गेल्या वर्षी अशाच प्रकारची भरणी आणली होते, ते ब्लॉगमध्ये आहे बघा. जसं की वहिनी कशाला तरी आलेली माझी, त्यावेळेस मी वहिनीला तर घरी गेल्यानंतर बरंच मला कामं होती.
भरपूर असं घेण्यायोग्य साहित्य होतं.
तर स्वयंपाक तर बनवायचा होता, जे का अर्धवट शिवलेलं होतं ते सुद्धा मला पूर्ण करायचं होतं ब्लाऊज. तर ह्यांना चहा केला आधी आणि मुलांचा अभ्यास चालू आहे सईपरीचा. तर काय प्रॉब्लेम असेल तर गणिताचं हे सांगतात सईपरीला. लगेच म्हटलं स्वयंपाकाला करला घ्यावं. तर परी म्हणली भाताची खिचडी कर. भाताची खिचडी कुकरला लावली आतमध्ये आणि इकडं ज्वारीची भाकरी करायला घेतलेली, मेथीची भाजी आणलेली ताजी मळ्यातली, आईचे तर निवडणं चालू आहे. तर असा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला हे मात्र नक्की.